श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुमचा खूप आनंदाचा जावो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण हो, हसत खेळत जी काय मनोकामना असो ती स्वामी समर्थ महाराजाच्या आशीर्वादाने प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते. येणाऱ्या सव्वीस तारखेला वार मंगळवार, ऑगस्ट महिना दोन हजार पंचवीस हरितालिकाचं हे व्रत आहे आणि हे व्रत खास करून कुमारिका मुलींसाठी खूप खास हे व्रत मानलं जातं. कारण कुमारिकाच्या आयुष्यामध्ये तिचा जीवनसाथी तिच्या मनासारखा पती मिळावा म्हणून हे हरितालिकाचं व्रत कुमारिका करू शकतात आणि कुमारिकासाठीच हे खास व्रत असतं. कारण जी कुमारिका हरितालिकाचं व्रत मनापासून श्रद्धेनं माता पार्वतीची आणि शिवशंकराची मनापासून पूजा करते, माता पार्वतीला प्रसन्न करते, माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेते, तिच्या जीवनामध्ये तिला हवा तसा जीवनसाथी मिळाल्याशिवाय राहत नाही. तर हरीतालीका सव्वीस तारखेला आहे आणि हरितालिकाच्या दिवशी मी वैवाहिक जीवनामध्ये आनंदी आनंद राहण्यासाठी, वैवाहिक जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या काही समस्या असतील, काही टेन्शन असतील, वैवाहिक जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तुमच्या, तर त्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये धनधान्य आणि आपल्या घरामध्ये सुख शांती राहावी यासाठी हरितालिकाच्या दिवशी मी काही उपाय सांगणार आहे. पाच ते सहा उपाय सांगणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि ही सेवा म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. हरितालिकाचं व्रत हे सौभाग्यवती आणि कुमारिका मुली ह्या हे व्रत करू शकतात. कारण कुमारिकाच्या कुमारिका व्रत हे मनापासून सकाळी लवकर उठून एखाद्या नदीवर स्नान करून, गंगा स्नान करून जर हे व्रत केलं, माता पार्वतीला प्रसन्न केलं, भगवान शिवाची पूजा केली, माता पार्वतीची सोळा अलंकार, माता पार्वतीला सोळा अलंकार अलंकार देऊन माता मा पार्वतीला प्रसन्न करून घेतलं आणि आपल्या इच्छित मनासारखा वर मागितला तर माता पार्वती शंभर टक्के त्या जी कुमारिका आहे तिची इच्छा पूर्ण करते. आता हरितालिकाचं व्रत कसं करावे व शास्त्रशुद्ध पद्धतीनं पूजा कशी करावी, या दिवशी काय करावे, या दिवशी उपासना कशी करावी, उपवास कधी सोडावा, ही सविस्तर माहिती दिलेली आहे. आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे अगदी दोन तीन दिवसापूर्वी, किंवा मग खालीसुद्धा मी लिंक देते, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा, सविस्तर माहिती दिलेली आहे. तर चला तर सुरुवात करूया. कुमारिका हे व्रत कसं करतात? तर कुमारिकांनी या दिवशी सकाळी उठून स्नान करून पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून जेवढे आपल्या बाजूबाजूला म्हणजे जेवढे झाडं असतील, सोळा कमीत कमी सोळा झाडांची पाच पाच पानं आणावी, वाळू आणावी, शंकराची पिंड आपल्या घरच्या घरी करावी, त्याची षोडशोपचार पूजा करावी, मा बाजूला माता पार्वतीची पूजा करावी, माता पार्वतीच्या जे सखी आहेत दोन सख्यांची पूजा करावी. हे तुम्ही करू शकत नसाल तर एखाद्या शिवमंदिरामध्ये जायचं आणि शिवमंदिरामध्ये जाऊन आपल्या घरून जाताना थोडं मध घेऊन जायचा, पाणी घेऊन जायचं, धूप घेऊन जायचा दिवा घेऊन जायचा, पांढरं वस्त्र कापसाचे घेऊन जायचं, बेलपात्र घेऊन जायचं आणि जे पत्ते तुम्ही सोळा झाडांची पाच पाच पत्ते किंवा दोन दोन पत्ते जे पानं नेले आहेत ते पानं घेऊन जायची आणि हे सर्व घेऊन जाऊन कोणत्याही एक पांढऱ्या रंगाचा पदार्थाचा म्हणजे खडीसाखर किंवा की पेढा जी काय तुम्ही म्हणजे दूध कोणत्याही प्रकारचा नैवेद्य म्हणून दूध साखरसुद्धा ठेवली तरी चालेल. हे शिवमंदिरामध्ये जायचं आणि शिवमंदिरामध्ये जाऊन षोडशोपचार आपल्याला महादेवाचा अभिषेक पूजा करायची आहे आणि पूजा करताना आपल्याला महादेवाला मधाने अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे, ज्या पत्री नेलेल्या आहे त्या पत्री अर्पण करायच्या आहे, धूप दीप लावायचा आहे आणि जो नैवेद्य नेलेला आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मग आपल्या इच्छा जे आहेत मनामध्ये वर जो आपल्याला जीवनसाथी आपल्याला जो हवा आहे त्याच्यासोबत आपलं लग्न व्हावं, तसाच आपल्या आयुष्यामध्ये जीवनसाथी मिळावा अशी प्रार्थना करायची आहे. आणि तसंच आपल्याला नंदीची सुद्धा सुद्धा नंदीला सुद्धा मधानीच आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंदीला सुद्धा पाण्याने मधाने अभिषेक करून अशीच न नंदीची सुद्धा पूजा करायची आहे. नंदीच्या कानामध्ये सुद्धा ही इच्छा आपल्याला सांगायची आहे, ते त्याच्या आराध्याला नंदी पोहोचायचं काम करत असते. आणि या दिवशी माताला जेवढे शृंगार तुम्ही सोळा शृंगार माताला जर अर्पण केले आणि माता स पार्वतीला प्रार्थना केली तर नक्की तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती शंभर टक्के पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. हे झाली कुमारिका कुमारिकासाठी. दुसरी गोष्ट महिलांसाठी उपाय काय आहे? दुसरा उपाय हा आहे की वैवाहिक जीवनामध्ये काही घरामध्ये पती पत्नीमध्ये काही जर वादविवाद भांडणं होत असतील, घरामध्ये काही वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील तर हरितालिकेच्या दिवशी सायंकाळी किंवा लवकर सकाळी या दोन टायमामध्ये एक टाईम तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा वेळेनुसार हा टाईम एक चॉईस करायचा आहे. आणि या टायमामध्ये आपल्याला लाल रंगाचा गुलाल किंवा ल गुलाबी रंगाचा गुलाल असतो, दोन प्रकारचे गुलाल आहेत, लाल आणि गुलाबी. दोन्ही प्रकारच्या गुलालापैकी कोणता बी जो गुलाल आहे तो गुलाल आपल्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या बाहेर दोन्ही बाजूला एवढाला एवढाला गुलाल टाकायचा आहे आणि दोन पिठाचे दिवे तयार करायचे आहे. दोन पिठाचे दिवे करून त्याच्यामध्ये राईचा किंवा तूप टाकायचे किंवा राईचं तेल टाकायचं आहे आणि दोन्ही दिव्यामध्ये दोन वाती एकत्र करून दोन दिवे मुख्य दरवाजाखाली लाल किंवा गुलाबी रंगाचा गुलाल टाकून दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. सायंकाळी केले तर खूपच चांगलं किंवा सकाळी लवकर करा. जोपर्यंत दिव्यामधलं तेल किंवा तूप तुम्ही टाकलं संपत नाही तोपर्यंत ते दिवे चालूच आहे राहू द्यायचे. दिव्यामधलं तेल तूप संपलं, दिवे शांत झाले की ते दिवे घ्यायचे आहे आणि आपल्याला ते दिवे घेऊन वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे आहे. तुमच्या दोघांमध्ये जे काही काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील, ते कुणाची तरी नजर लागल्याची असतात ना, ते सगळं नष्ट होऊन तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही, एकोपा राहिल्या आल्याशिवाय राहणार नाही. दोघांमध्ये खूप खूप प्रेम आणि आनंद एकमेकाला जास्तीत जास्त तुम्ही प्रेमाची भाषा वापरणं, प्रेमाने बोलणं, प्रेम देणं, एकमेकावर एकमेकाचा आदर करणं, ह्या सर्व समस्या आहेत ना आपोआप तुमच्या वाढत जातील. हा दुसरा उपाय झालेला आहे. तिसरा उपाय हा आहे की हरितालिकेच्या दिवशी आपल्याला कोणत्याही सौभाग्यवती पाच किंवा मग सात सौभाग्यवतीला जे सोळा शृंगार आपण माता पार्वतीला आपण दान केलेले आहेत, सोळा शृंगारापैकी कोणत्याही पाच सुवासनीला तुम्ही एक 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 शृंगार देऊन, म्हणजे कोणती तुम्ही बिंदी देऊ शकता, टिकल्याचं पॉकेट देऊ शकता, कुंकाची डबी देऊ शकता, पायातली जोडवी देऊ शकता, बांगड्या देऊ शकता, गळ्यातले असे मंगळसूत्र देऊ शकता. जी तुम्हाला म्हणजे सौभाग्यवतीचे कोणते जे अलंकार आहेत, सिंदूर जे तुम्हाला द्यायचे आहेत ते शृंगारापैकी कोणत्या बी पाच किंवा सात किंवा दो पाच सुवासनी, कमीत कमी पाच सुवासनीची वटी भरायची आहे आपल्याला. आणि पाच सुवासनीची वटी भरून सोळा शृंगारापैकी असं त्या म पाच सुवासनीला आपल्याला ते दान करायचं आहे. आणि वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला सुख मिळावं अशी माता पार्वतीला म्हणजे त्या मा पाच जणी ज्या आहेत त्या माता पार्वतीच्या स्वरूपामध्येच त्यांची वटी भरायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. जेवढं सौभाग्यवतीचे अलंकार, जेवढं सौभाग्यवतीचं तुम्ही दान करणार तेवढं आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य वाढतं. दीर्घ आयुष्याची प्रार्थना केली तर ते पूर्ण होत असते आणि आपल्या पतीच्या कामामध्ये येणारे अडथळे ते नष्ट होतात. आपल्या पतीच्या कामामध्ये अडथळे तर नष्ट होतात, दैनंदिन जीवनामध्ये कोणतीही समस्या व उद्भवत नाही आणि त्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. फक्त विश्वास आणि श्रद्धा पाहिजेत आणि मनापासून आपल्या परिस्थितीनुसार नक्की हा उपाय करा. तिसरा उपाय हा आहे, लाल रंगाचा आपल्याला कपडा घ्यायचा. लाल रंगाचा कपडा घेऊन आपल्याला लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला अकरा रुपये आपल्या इच्छेप्रमाणे अकरा रुपये एकवीस रुपये जी इच्छा आहे आहे आपल्या भक्तीप्रमाणे त्याच्यामध्ये लाल कपड्यामध्ये ते पैसे दक्षिणा जे आहे का त्या लाल कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये दक्षिणा बांधायची. शिवमंदिरामध्ये नंतर घरच्या घरी हरितालिकाची पूजा, षोडशोपचार पूजा केल्यानंतर त्या कपड्यामध्ये ती दक्षिणा बांधायची आहे. आणि ती दक्षिणा बांधून द दक्षिणा जी तुम्ही ठेवलेली आहे अकरा रुपये एकवीस रुपये, ती दक्षिणा बांधताना आपला म्हणजे आपला जे नवरा आहे, आपला जो पती आहे तो जसे आपण गाठ बांधतो, म्हणजे गाठ कशासाठी, गाठ बांधून ठेवणं म्हणजे आपल्या हातामध्ये राहणार. प्रत्येक शब्द जो फक्त चुकीचा शब्द नाही, जे खरं आहे, जे सत्य आहे, आपल्या मनासारखं व्हावं आणि हे खरं आहे, ते योग्य आहे, आपल्या मुठीत राहावा, आपल्या मनासारखं वागावं, फक्त चुकीचं न करता जे सत्य आहे तेच करा. तसं होण्यासाठी जी दक्षिणा आहे अकरा रुपये एकवीस रुपये दक्षिणा एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ती दक्षिणा तुम्ही देवमंदिरामध्ये मुख्य दरवाजावर नाही तर तुमच्या बेडरूममध्ये ती दक्षिणा बांधून ठेवायची आहे किंवा मंदिरामध्ये ठेवली तरी चालेल.
जोपर्यंत पुढची हरितालिका आहे तोपर्यंत ती दक्षिणा लाल कपड्यामध्ये बांधलेली माताच्या पूजा केलेली आहे तुम्ही शंकराची हरितालिकाची, तिथंच दक्षिणा ठेवायची, तिथंच कपडा ठेवायचा आणि तिथंच त्या दिवशी ती दक्षिणा बांधायची. आणि आपला पती प्रत्येक वेळेला आपल्या मनासारखाच राहावा, वागावा आणि आपण पण त्याच्या मनासारखं वागावं. असं नाही की आपण कसंही वागावं आणि त्यांनी वागावं, असं आपण चुकीचं नाही करायला पाहिजेत. ही सेवा इतकी महत्त्वपूर्ण आहे आणि हा उपाय इतका प्रभावशाली आहे. जे तुमच्या मनात आहे ते शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही, मुठ्ठीत नवरा राहिल्याशिवाय राहणार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही सेवा अवश्य करून पहा. ती दक्षिणा बांधून ठेवा. जसं दक्षिणा बांधली तशी तुमच्या तुमचा नवरा मुठ्ठीमध्ये राहिल्याशिवाय राहणार नाही. हा एक उपाय झाला. चार उपाय झालेले आहेत. शेवटचा उपाय हा आहे, या दिवशी हरितालिकाची पूजा झाल्यानंतर दिवसभर जो उपवास करणार आहात तुम्ही, तर या दिवशी शक्यतो निर्जला उपवास करायचा असतो. आपल्याला आपल्या आरोग्याने साथ दिली तर निर्जला उपवास करा किंवा फळं खाऊ शकता, फळांचा ज्यूस पिऊ शकता, दूध पिऊ शकता. आणि या दिवशी अपशब्द न वापरता, कुणालाही चिडचिड न करता, या दिवशी कोणत्याही प्रकारचं भांडण घरामध्ये न करता पवित्रपणाने, पवित्र मनाने, चांगल्या मनाने, श्रद्धेनं हा उपवास जर केला तर शंभर टक्के जे मनोकामना आहे त्या पूर्ण होतील. जास्तीत जास्त या दिवशी नामस्मरण करावे आणि हरितालिकाचं व्रत करावे. मी पाच ते सात उपाय सांगणार होते, पण याच्यामध्ये मी तीन ते चारच उपाय सांगितले. व्हिडिओ खूप मोठा होतो, राहिलेले शॉर्ट व्हिडिओ बनवून मी ते राहिलेले उपाय सांगते. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, एक सेकंड लागतो.